ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहरात सध्या होत असलेल्या कचरा कोंडीला सफाई कामगारांची कमतरता कारणीभूत असून पालिकेनं प्रलंबित अनुकंपा प्रकरण मार्गी लागून तातडीने कामगारांची भरती करण्याची मागणी काँग्रेस नेते आणि अंबरनाथ पालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रदीप पाटील यांनी केली आहे. शहरात कचऱ्याची समस्या निर्माण झाल्याचा मुद्दा ऐरणीवर आला असून प्रदीप पाटील यांनी काँग्रेसच्या माजी नगरसेवकांसह आज अंबरनाथ पालिकेच्या उपमुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी शहरात हजेरी शेडवर एका वॉर्डला 8 ते 9 सफाई कामगार दिसत असले तरी प्रत्यक्षात वॉर्डात सरासरी 3 सफाई कामगारच काम करत असल्याची बाब प्रदीप पाटील यांनी समोर आणली. त्यावर हे सफाई कर्मचारी प्रतिनियुक्तीवर अन्य विभागांमध्ये कार्यरत असल्याची कबुली अधिकाऱ्यांनी दिली. घंटागाडी ठेकेदारांचं काम फक्त कचरा कोंडीतला कचरा डम्पिंगवर नेण्याची आहे, मात्र रस्त्यावर आणि इतरत्र पडलेला कचरा जमा करून कचरा कुंडीपर्यंत आणण्यासाठी सफाई कामगारांची आवश्यकता असून त्यामुळे पालिकेनं अनुकंपा आणि वारसा हक्काची प्रलंबित प्रकरणं मार्गी लावावीत आणि कामगारांची भरती करावी, तसंच ठेकेदारालाही स्वामीनगर भागातून कंत्राटी कामगार भरती करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी प्रदीप पाटील यांनी केली आहे.
आज जो नगरपालिकेत कामगारांचा विषय अनुकंपा तत्वावर घेणे शासनाचा निर्णय झालेला आहे, कोर्टाचा निर्णय झालेला आहे, पण कुठेतरी पालिकेकडून दीर्घाई होते आणि याच्यामुळं शहरावर अस्वच्छतेचा जो सावट कोसळलेला आहे, त्यामुळं आम्ही इथे विनंती केली आहे उपमुख्याधिकारी साहेब यांना भेटून आज का तुम्ही हे कामगार लवकरात लवकर कामावर घ्यावे. जेव्हा 31 वार्डाची नगरसेविका होती तेव्हा 720 कामगार होते सफाई, आणि आज 60 वार्डाची महापालिका व्हायला आली तरी पण आपले कामगार कमी झालेले आहेत. ऑन फील्ड आता 500 500पैकी प्रशासनाने वापरलेले त्या कलेक्टर ऑफिस, तहसीलदार ऑफिस आपल्याकडं स्टाफला घेऊन एकंदरीत 300 कामगार हे काम पूर्ण करू शकत नाही आहे. आता जो शहराचा विस्तारीकरण झालेलं आहे त्याला कमीत कमी 200-400 कामगारांची गरज आहे आजच्या क्षणी, या क्षणी. तर आमची विनंती आहे का जे आता अनुकंपा तत्वावर जे कामगार आले त्यांना लवकरात लवकर घ्यावे, अन्यथा आम्ही नगरपालिकेत आंदोलन करू अशी आम्ही त्यांना आता सांगितलेलं आहे.
यावेळी प्रदीप पाटील यांच्या समवेत काँग्रेसचे माजी नगरसेवक उमेश पाटील, चरण रसाळ, आत्माराम तांबे, मनोज देवडे, चरण रसाळ, पंकज पाटील, जयशंकर रामन, सुधीर जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.